राम गणेश गडकरींचं राजसंन्यास हे नाटक शासकीय संग्रहातून वगळणार अशी चर्चा सुरू आहे. संपूर्ण गडकरी खंड 1 मधून राजसंन्यास नाटक वगळणार असल्याची माहिती मिळतेय. या नाटकातून संभाजी महाराजांची प्रतिमा मलिन होत असल्याचा आरोप करण्यात आलाय. राज्य साहित्य मंडळानं नाटक वगळण्याला सहमती दर्शवल्याचंही कळतंय. राम गणेश गडकरींचं राजसंन्यास नाटक शासकीय संग्रहातून वगळणार असल्याची माहिती मिळतेय. संपूर्ण गडकरी खंड 1 मधून राजसंन्यास नाटक वगळलं जाणार असल्याची चर्चा आहे. राज्य साहित्य मंडळानंही त्यासाठी सहमती दिलेली असल्याचं कळतंय. या नाटकामधून संभाजी महाराजांची प्रतिमा मलिन होत असल्याचा आरोप होत होता. त्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं राजसंन्यास नाटक वगळण्याच्या हालचाली सुरू केल्याचं कळतंय. तर राज्य साहित्य मंडळानं यासाठी सहमती दर्शवलेली आहे अशी देखील माहिती समोर आलेली आहे. शासकीय संग्रहातून राजसंन्यास हे नाटक वगळलं जाण्याची शक्यता आहे, कारण तशी चर्चा सध्या सुरू असल्याचं कळतंय. या नाटकामधून संभाजी महाराजांची प्रतिमा मलिन केली जात असल्याचा होत असल्याचा आरोप करण्यात आलेला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं राजसंन्यास नाटक वगळण्याच्या हालचाली सुरू केल्याचं कळतंय.
तर याला नाट्यकृती म्हणून बघितलं पाहिजे, हे जितकं खरं आहे, कारण गडकरी हे मोठे या संदर्भातले साहित्य आणि नाट्यक्षेत्रात त्यांचं कार्य आहे. परंतु असं असताना संभाजी महाराज हा एक राष्ट्राभिमान आहे, धर्माभिमान आहे आणि म्हणून यांच्यावर लिहित असताना निश्चित आधीच्या काळामध्ये अन्याय झालेला आहे. तो अन्याय दूर करण्याचा प्रयत्न जर आता होत असेल तर मला असं वाटत नाही त्याच्यात फार काही वावगं आहे.
Zee 24 Taas.